G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
या ठिकाणी चंदूकाका सराफ यांनी सुवर्ण दालनाचं प्रदर्शन भरवले. तुम्ही सगळं फॅमिलीचं आलात, काय वाटतंय?
छान वाटतंय, कारण त्यांच्या जे काही अलंकार आहेत ते फार चांगले आहेत, प्युअर आहेत. त्यामुळं पहिल्यापासून म्हणजे नेहमी आम्ही चंदूकाकाचं सोनं खरेदी करतो.
काय त्यात वेगळंपणा जाणवला का?
डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत आणि म्हणजे टिकाऊ आहे.
कर्जतमध्ये प्रथमच असं मोठं एवढं भव्य प्रदर्शन.
कर्जतमध्ये म्हणजे फार चालणार आहे. चंदूकाकांनी जर त्यांची शाखा काढली तर प्रचंड प्रमाणात चालेल.
प्रतिसाद मिळेल त्यांना, चांगला आणखी प्रतिसाद मिळेल.
हो, प्रतिसाद चांगला मिळेल.
काय वाटतं, सरपंच आहेत आपल्याबरोबर भैरवडीचे?
चांगलं आहे. आज बी आम्ही प्रथमच आलेलो आहे. चांगलं येऊन बरं वाटले. डिझाईन वगैरे चांगले आहेत. याच्या अगोदर आम्ही बारामतीला खरेदी केलेली आहे ह्या दुकानात, पण चांगलं व्यवस्थित आहे. कर्जतमध्ये चांगलं भव्य दुकान हो अशा आमच्या अपेक्षा आहे.
ताई आहेत, आपण ताईंना बोलूया. बरं, कसं वाटलं डिझाईन वगैरे पाहिल्या आहे त्यात नाविन्यपूर्ण काय?
उत्कृष्ट डिझाईन आहेत. हो.
बरं.
छान आहे व्यवस्थित.
काय काय खरेदी केले तुम्ही?
आम्ही हिऱ्याचं लॉंग घंटन खरेदी केलेलं आहे. उत्कृष्ट डिझाईन आहे हो.
साधारण काय काय आवडलं तुम्हाला ह्याच्यामध्ये?
सर्वच छान आहे हो.
कुठलाही आयटम असं वाटतं घ्यावाच?
हा, घ्यावा.
स्त्रियांना फार हौस आहे.
हा, दागिन्यांची.
<laughs> चांगली खरेदी झाली.
हो, उत्कृष्ट.
तू काय घेतलं का?
घेतले ना तोडे त्याला.
तुला पण घेतलं ना?
हो.
ह्या ताई आहेत, इथं बोलूया. ताई नमस्कार. ताई इकडं बघा पाठीमागे. नमस्कार. या भाऊ, असं बघा.
थोडासा हां, कसं वाटलं सगळं दालन पाहून, ते दागिने वगैरे?
मस्त वाटलं.
बरं, काय काय डिझाईन्स वगैरे कशा वाटल्या तुम्हाला? काय काय आवडलं?
मस्त वाटलं.
ताई असं उभं राहा.
आम्हाला सगळ्याच गोष्टी आवडल्या. मिनी घंटन, लॉंग घंटन, झुमके, सगळं छान वाटलं.
आणि डायमंडमध्ये वगैरे पाहिलं?
हो, पाहिलं.
सगळं पाहिलं?
मस्त मस्त आहे.
शॉपिंग बी केलं?
हो, केलंय. आणखीन होतंय आमचं.
बरं बरं, चालेल.
हो, लॉंग घेतलंय आम्ही.
अशा पद्धतीची डिझाईन्स वगैरे हे खरेदी केले.
हो.
आता सर हे दाखवा. अतिशय सुंदर पद्धतीचं गंठन यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण जर पाहिलं तर स्त्रियांना खरंच दागिन्यांची मोठी हौस असते आणि आमचे मित्र पण आहेत त्यांच्यासोबत. काय वाटतं, मोठी खरेदी झाली, खिसा मोकळा झाला आहे.
हो, रिकामा केलं सगळं, काय खिसा रिकामा झाला पूर्ण.
<laughs> चंदूकाका सराफ यांनी दालन मोठं आणलंय पण खिसा आपला मोकळा होतोय.
हा, खिसा मोकळा होतो ना.
<laughs> वेगवेगळ्या डिझाईन्स पाहून काय वाटतं?
हो, छान वाटलं एकदम.
अशा डिझाईन इथं आपल्याकडे मिळत नाहीत पाहायला सहजासहजी.
हो, नाहीत मिळत, इथे भेटते.
आणखी काय काय वाटलंय? म्हणजे घेता नाही आलं पण आवडलं काय काय?
सगळंच आवडलं.
भरपूर आवडते पण काय करायचं,
हा,
<laughs>
आवडतंय भरपूर पण घ्यायचं कसं?
<laughs> चालेल. आपण या ठिकाणी पाहिलं की अतिशय चांगल्या डिझाईन्स आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आपण जर पाहिलं तर मिळालेला आहे. आज या प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. आपण जर माझ्या ठिकाणी पाहिलं तर जवळपास सकाळी 9:30 वाजल्यापासून ग्राहकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. आता संध्याकाळचे जवळपास 6 वाजून गेलेले आहेत. या काउंटरवर जेवढे सेल्समन आहेत त्यांना आज जेवायलासुद्धा मिळालेलं नाही. कंटिन्यूपणे या ठिकाणी हे सगळे काम करतायत आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी महिलांनी दिलेला आहे. हे अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी प्रदर्शन झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आणि एवढ्या मोठमोठ्या डिझाईन्स आहेत. माझ्या मागं जर पाहिलं तर अतिशय चांगले गळ्यातले गंठन, लॉकेट्स आणि हिऱ्यांचे दागिने आहेत. आपण या डिझाईन्स या ठिकाणी सर्व आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहेत. माझी सर्वांना विनंती की जर आपण हे या ठिकाणी हे प्रदर्शन पाहिलं नसेल, अतिशय सुंदर अशी सोन्या चांदीचे दागिने आणि हिऱ्यांचे दागिने यांची विक्री आहे आणि अतिशय चांगली सूट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लकी ड्रॉ देखील आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जे कोणी अजून आले नाहीत, उद्याचा दिवस शिल्लक आहे, संधी घालू नका. तर या ठिकाणी आज प्रदर्शनाला तुम्ही भेट दिली, काय काय पाहायला मिळालं?
नक्कीच चंदूकाका सराफ सिर्फ नाम ही काफी है. नुसतं नाव ऐकलं तरी माणसाच्या मनामध्ये प्युरिटी, शुद्धतेची भावना निर्माण होते. आणि या चंदूकाका सराफांच्या दुकानामध्ये जाऊन खरेदीसाठी आम्ही बारामतीपर्यंत जात होतो आणि तिथे जाऊन वेळ पाडून ते खरेदी करत होतो. आज ती संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाली. अतिशय आनंदाचा योग आहे आणि त्या योगाचा नक्कीच आम्ही फायदा घेणार आहेत. आणि आता मिसेस खरेदी पाहते काय काय घ्यायचे ते, त्यानुसार आम्ही घेणार आहोत.
ताईंना बी बोलवा ना.
हां.
<laughs> कसं वाटलंय दागिने पाहताय वगैरे?
छान वाटले. डिझाईन वगैरे पण छान आहे, नवीन आहे, आवडलं आहे प्रदर्शन.
बारामतीतील जगविख्यात असणारे चंदूकाका सराफ यांचं भव्य प्रदर्शन सोन्याच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्याचं कर्जत येथे करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी या दालनाला आज भेट दिली. आज या ठिकाणी या प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विक्री देखील या ठिकाणी होत आहे आणि आपण जर पाहिलं तर 2 दिवसांपासून प्रतिसादही मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असल्याचं पाहावयास मिळते. मी जर पाहिलं तर काही ठिकाणाहून मला अशी माहिती मिळाली की घरोघरी देखील आता वाद सुरू झाला आहे. महिला मंडळाचा आग्रह की काही करा, पण चंदूकाका सराफ यांचं जे भव्य प्रदर्शन लागलं आहे त्या ठिकाणी आपण भेट देऊया, अशा अनेक मागणी. त्यामुळे घरामध्ये भांड्यांचा आवाज जोरात येताना आपल्याला पाहावयास मिळतो आणि त्याचा प्रतिसाद असा दिसतोय की ह्या आवाज आता इथपर्यंत आला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे जे प्रदर्शन स्थळ आहे हे भरलेलं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी येत आहेत, पाहत आहेत, खरेदी करतायत. या सर्व संदर्भात आपण या ठिकाणी हे जे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे चंदूकाका सराफ त्यांची काय टीम आहे त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, कसं वाटतं प्रदर्शन आहे आज दुसरे दिवस, काय प्रतिसाद आहे?
आता इथं कर्जतमध्ये जर पाहिलं तर ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सोने, चांदी, डायमंडला भरपूर प्रमाणात लोकांची मागणी आहे आणि सोने खरेदी करतात, डायमंड खरेदी करतात आणि लोकांचं असं म्हणणं आहे की भविष्यामध्ये की कर्जतमध्ये आपली शाखा ओपन करणं खूप गरजेचं आहे, कारण आम्हाला सोने दागिने खरेदी करण्यासाठी की बाहेरगावी जे जावं लागतं ते जावं लागणार नाही. आम्हाला छोट्या मोठ्या जे काही गोष्टी दागिने घ्यायचे असतात ते आम्हाला कर्जतमध्ये मिळाले तर खूप बरं होईल.
आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी आम्हाला आमच्या सूत्राकडून अशी माहिती मिळाली की तुमच्या ह्या प्रदर्शनामुळं घरोघरी भांड्यांचा आवाज मोठ्या प्रमाणात वाढला आहे. महिलांचं म्हणणं आहे काही करून प्रदर्शनाकडे चला.
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. दागिने म्हटलं की महिलांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो. त्या दृष्टीने चंदूकाका सराफांनी आज इथं जे कर्जतमध्ये सोन्या चांदीचं हिऱ्यांचं ज्वेलरीचं एक्झिबिशन भरवलेलं आहे ते 16, 17, 18, 19 4 दिवसाचं आहे. या 4 दिवसांमधील 16 आणि 17 तारखेला आम्ही पाहतो की फार चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आमच्या अपेक्षेपेक्षाही चांगला प्रतिसाद आहे आणि आम्हीसुद्धा या गोष्टीसाठी अनेक ऑफर्स ठेवलेल्या आहेत. मजुरीवरती पण चांगल्या डिस्काउंट ठेवलेले आहेत. सोन्याच्या घडणावळीवरती 10% मजुरीवरती डिस्काउंट आहे. हिऱ्यांच्या दागिन्यांवरती 100% आपण मजुरीवरती डिस्काउंट देत आहोत. या ऑफर्समुळं ग्राहकांचा वाढता आपल्याला इथं फुटफॉल मिळत आहे आणि चांगल्या पद्धतीचं ग्राहक इथं आपल्या इथं येत आहे आणि चांगले चोखंदळ ग्राहक आहेत इथलं, त्यांना त्यांच्या पसंतीचे दागिने घेताना आनंद त्यांच्यावर चेहऱ्यावरचा जो दिसतो ते पाहून आम्हालासुद्धा फार आनंद वाटतो की आपण चांगल्या ठिकाणी एका योग्य ठिकाणी आपण हे एक्झिबिशन घेतलेलं आहे. आणि असाच पुढचा जो काही आमचे 2 दिवस आहेत, शेवटचे 2 दिवस आहेत, कर्जत आणि परिसरातील लोकांना आमचं नम्र निवेदन आहे, नम्र विनंती अशी आहे की या ऑफरचा जास्तीत जास्त ग्राहकांनी, या परिसरातल्या पंचक्रोशीतल्या ग्राहकांनी सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि आपल्या इथे एक ज्युपिटर गाडी आपण या ठिकाणी एक मेगा ड्रॉच्या माध्यमातून आता इथे आपण बक्षीस म्हणून ठेवलेली आहे. त्याचा लकी ड्रॉ आपण 19 तारखेला संध्याकाळी करणार आहोत. तर आपल्या भाग्यवान विजेत्याचं नाव आपण इथं डिक्लेअर करणार आहोत त्या दिवशी. तर सर्वांनी जास्तीत जास्त खरेदी करावी आणि ज्युपिटरचे विजेते याचा एक मान तुम्ही या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर या दृष्टीने तुम्ही नक्कीच या आमच्या एक्झिबिशनला भेट द्या. ज्यां राहिलेले आहेत त्या सर्वांना आमचं विनंती आणि आमचे आग्रहाचं आमंत्रण आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, परंतु मला असं दिसतंय की प्रतिसाद पाहून तुमच्या चेहऱ्यावर जास्त आनंद दिसतोय. काय वाटतं?
बरोबर आहे, कारण की हे आपण सेवा ग्राहकांसाठी आहे आणि जर ग्राहकांनी आपल्याला हा चांगला एवढा प्रतिसाद दिला आहे म्हटल्यावर आपण पण तेवढ्याच स्वखुशीने आपण त्यांना दाखवणं पण आपलं काम आहे. तर कस्टमर येत आहेत की त्यांना पहिल्यांदा आपण इथं प्रदर्शन ठेवलं आहे, आनंद पण तेवढाच झाला आहे, खरेदी पण चांगल्या प्रतिसादामध्ये भेटते आपल्याला आणि उत्सुकता ही लागली की ज्युपिटर कोणाला भेटणार. तर 19 तारखेला आपल्याला ते पाहायला भेटेल की त्याचे विनर कोण आहे. तर माझी विनंती आहे की जे कोणी अजून कर्जत परिसरातील या गावातील कोणी राहिले असेल तर त्यांनी अवश्य खरेदीला या आणि तुमचा प्रतिसाद खूप छान आहे. ह्याच्यापुढे पण आम्हाला असाच प्रतिसाद मिळणार आहे आणि तुमची अपेक्षा आहे की आपली कर्जतमध्ये एक ब्रँच व्हावी म्हणून आम्ही पण तसं आमच्या पुढे जे वरिष्ठ आहेत त्यांना पण हे कळवलेलं आहे की प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे की आपल्याला इथं ब्रँच पाहिजे म्हणून. तर अवश्य आपण तुमच्या मागण्या आपण पूर्ण करू.
आपण या ठिकाणी पाहिले की ग्राहकांच्या आणि ज्यांनी प्रदर्शन आयोजित केलं आहे या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. जे या प्रदर्शनापासून अद्याप दूर आहेत त्यांना विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी भेट घेऊन आपल्या चेहऱ्याचा आणि खरेदीचा आनंद द्विगुणित करावा. कर्जत येथे प्रथमच चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं भव्य असे सोन्या चांदीचे दागिन्याचे प्रदर्शन विक्री, याचप्रमाणे हिऱ्यांचे दागिने आणि प्रदर्शन विक्री या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शन केंद्रामध्ये आज दुसरा दिवस होता. अतिशय मोठा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा या खरेदी उत्सवाला मिळाला आहे. आपण जर पाहिलं तर महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी केल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं आणि या ठिकाणी खरेदी करणाऱ्यांना ज्युपिटर गाडी बक्षीस देण्यात येणार आहे. लकी ड्रॉच्या माध्यमातून ही बक्षीस योजना या ठिकाणी काढण्यात आली आहे. अतिशय सुंदर आखीव रेखीव आणि सहजा न आढळणारे सर्व डिझाईन्स या ठिकाणी एकाच दालनामध्ये उपलब्ध करण्यात आलेले आहेत. आपण खास आपल्या G news चॅनलच्या प्रेक्षकांसाठी या डिझाईन्स या ठिकाणी दाखवत आहोत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.